साईमय सकाळ, दिवस सहावा, सातवा, सॉरी हा सातवा दिवस. आज आम्ही थोडे लेट निघालो कारण सेवकवाले भेटणार आहे, सेवकवाल्यांचा मान आहे आज, म्हणून आम्ही जरा लेट निघतोय.
मागे बघ तुझ्या.
झालोय मस्त तयार. मर जाएंगे. सोनू, साईमय सकाळ, साईमय सकाळ.
हा, टाइम आहे सकाळ.
च्या घरी कधी वाण्याच्या दारी. साईराम साईराम साईराम. सेवकवाल्यांचा तांडा येतोय मागून. साईराम. आज नाश्त्याला आम्ही पहिल्यांदा पोचलो, इडली मेंदू वडा खायला भेटतोय.
ते पण कडक आहे एकदम मस्त.
मजा आली आम्हाला खाऊन.
खाल्लं
साईराम. साई सेवकची पालखी बघा. तर हे आपले साईलीलावाले सर्वे, जय साईनाथ, बोलो ओम साईराम. साई विठ्ठलावानी माया तुझी, तुझी द्वारका माई करी दंग, शिर्डी माझी रखुमाई, तू जणू त्यातला पांडुरंग. बोला ओम साईराम. तर आपले भाई भेटले डीजे नेस ऑफिशियल. स्क्रीनवरती तुम्ही कधी बघितलं नसेल, आज बघा. साईराम साईराम. आपले सेवकवाले भेटले. जय साईनाथ. साईराम साईराम. आपला आपल्या भावाचे पण ब्लॉग आहे. आपलं चॅनल काय ब्लॉगचं?
हर्ष वेसवीकर.
हा, भावाचे पण मस्त ब्लॉग आहे, खूप म्हणजे खूप. साईराम.
साईराम. साईराम मंडळी बादशाहपीर कंपनी त्यांचा.
क्या बोलते कंपनी.
हा, बादशाहपीर कंपनी.
साईराम मंडळी.
साईराम मंडळी बादशाहपीर कंपनी. नाव काय ते त्यांचं?
कोणाचं त्यांचं?
इन्स्टावर टाकवतात ते मालाडवाले.
कोणाचं त्यांचं? कोण मलाडवाले?
साईराम मंडळी बादशाहपीर कंपनी.
इन्स्टावरती आहे ते.
तू टाकायचा ना.
हा काय बडबडतोय रे हा? हे आदित्य, याची भाषा जरा समजून घे.
अरे भाई यार.
<laughs> बाई काय झालंय पक्याला बघ. कॉफी टाइम, कॉफी पितोय कारण झोप येते आम्हाला म्हणून.
साईराम.
ए रोहन, साईनाथ.
साईमय दुपार तर थांबलोय आता आम्ही ज्यूस पियाला. लय म्हणजे लय चाललोय आता आम्ही लोक कंटिन्यू पाच किलोमीटर. ही आमची परी लालबाग वरून आली आहे चालत.
ये आम्ही दोन मिनिटं.
तुम्ही आता म्हणालीला पट्टा का बांधलाय, कारण ही आमची ताडतुडी आहे. कारण चालत्या रस्त्यावरती खूप असे अपघात होतात, मुक्या जनावरांना समजत नाही गाडी बिडी कुठून येते, म्हणून तिला पट्टा बांधलाय आम्ही, तिच्या सुरक्षेसाठीच बांधलाय. परी हे परी. आणि या परीचा मालक अव्या भाई, अव्या भाई जय साईनाथ. बघा वर बोलल्यावरती लगेच वर आली. काय नाही करणार, नाही काय नाही करणार ती.
हातावर उडी मारल असं.
पूर्ण पालखीमध्ये ही सर्वांना आवडते आमची परी. बघा बसली बस बोलल्यावरती. पट्टा बघ पट्टा. उसाचा रस पिते का परी? हा पिते पिते. चोकोबार. आपले भाऊ श्रीखंड घेतात आहे, आईस्क्रीम घेतात आहे. आईस्क्रीम ठेव आतमध्ये, तवसर कोण घेत नाही, तवसर गरम होईल नाही तर विरघळेल. आम्हाला खायचं होतं हे हे खायचं होतं, बर्गर खायचं होता, पिझ्झा खायचा होता, पण ती गरम करण्याची मशीन आहे ना, जस्ट आम्ही आलो, भावानी आतमध्ये टाकला आणि लाईट गेली. बाबा बोलतात नका खाऊ हे तुम्ही, हे बाहेरचं भंडारा आहे तिकडे, जेवण आहे ते खावा, हे काय खावतात आहे. म्हणून आता आम्ही आईस्क्रीम घेतोय. जय साईनाथ. हे मला हे पाहिजे, थांब भाई साईराम, मला अमूलची आईस्क्रीम पाहिजे.
का आता तुझी दाढ दुखत होती ना?
चालतं, मी एका मी एका तोंडाने खाईल. पकड जरा मोबाईल ठेवलंय. आणि सोनू झोपला, सोनू बसला. जय साईनाथ. साईमय पंचवटी. फायनली पोहोचलो आम्ही पंचवटीला, गोदावरी नदी.
हो हो काय
हो हो, काय सीन आहे.
लहानपणी मी आंघोळ केलेली.
हा गोदावरी नदीत.
हा
मी पंढरपूरला गेली, मी पहिल्यांदा आलो इकडे.
हे मी सही हे
काय आहे तू? हे हा काय बोलतो मी, काय आहे? मस्त आता इथे आंघोळ करणार आहे आम्ही लोक मस्त.
तोतला रेडी आहे मी. एवढं पाण्याच्या तिकडे जाऊया.
पोहायला येत नाही इथपर्यंत.
पोहायला येत नाही, आम- आम्ही सोनूला मध्ये टाकतो आणि जातो.
हे नाही हे घेऊन येणार आहे भांड.
ए पण आतमध्ये कोणी काय करू नका.
मग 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 घेऊन येणार आहे. अबे सेल लागला आपल्याकडे, सेल लागलाय, सेल लाग.
आता हे बघ, काढायची आणि उडी मारायची.
शुद्धीकरण करा सर्वांचे पाप.
बोल नसेल बघ ना, उडी मारून बघ.
चला हे चला, झोपायला चला. झोपायला बोलतो, आंघोळीला चला.
शिकले.
पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय. पंचवटी, पंचवटी कुठे आपला हॉल? आले आल्या झोपला सोनू आपला झोपला.
तिकडे आली आहे.
हे तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा वाटती रे गोड तुझ्या कृपेच्या छायेत, गोड वाटती रे गोड.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई.
माझी बाप आणि आई तुझा विठ्ठल रखुमाई. आज जवानी पर करानी वाल कल पछताएगा.
आज जवानी पर कराने वाले कल पछताएगा.
आज जवानी पर करानी वाल कल पछताएगा. घंटा सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा,
सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा,
ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढल जाएगा. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तुई तुई नाचे मन मोर, शिर्डी दिसती या समोर. तुई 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 नाचे मन मोर, शिर्डी दिसती या समोर. कळस देवळाचा नजरेस आला, वानकरी उभे स्वागताला. पदयात्रेचा सारा क्षण गेला, वानकरी उभे स्वागताला.
हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे. गोदावरी नदी. जय साईनाथ. आपल्या भावाचा एक भाव भेटलाय, तो म्हणजे कोण दाखवतो तुम्हाला. हा बघा, हे उभा राहा बाजूला, फोटो काढतो. जेव्हा इथे पाऊस आला होता ना, तेव्हा हे समोरचं मंदिर दिसतंय, ते थोडस कळस थोडासा बाकी होता, बाकी पूर्ण हे पूर्ण पाण्याने भरलेलं पावसाळ्यात. गोदावरी पंचवटी. आघात लीला साईनाथांची, अफाट गर्दी शिर्डीला, कसा मी शांत बसू रंगत आलिया रामनवमीला. बोला ओम साईराम.
सोडतो हरसवा घे हात धुवून, दोन घास घे र खाऊन. सोडतो रुसवा घे हात धुवून, दोन घास घे र खाऊन.
कर.
काय काय करते सोनू?
अरे लोकेशन टाकतो, येतच नाही. गोदावरी टाकलं, नेपाळचा गोदावरी येत आहे. गोदावरी नदी नाशिक. ते बघ, ते बघ कुठे आला. अरे येतच नाही आहे.
सोनू झोपला ना आज? सोनूला सोनूला खूप जणांचे कॉल यायला लागले.
उशी आहे खिशात, उशी आहे खिशात.
सोनूला मेसेज पण येतात आहे.
आणि वरून व्हिडिओ कॉल करतात माझी येड बघायला.
ए फोटो पाठव ना स्टोरीला टाकायला मला पण
सोनू झोपला.
अरे नाही भाई येतात नाही
गोदावरी. हा
आता एडिट केलं मी फोटो चालले, आता जस्ट एडिट केलं.
<laughs> मारामारी करू नका रे.
येडेचाली करू नको,
मोबाईल पाडला खाली.
असं टाकू काय गोदावरी हॅशटॅग, गोदावरी हॅशटॅग.
दाखव. येडा आहे काय? दाखव दाखव दाखव.
येडेचाली करायला लागला तू वा.
अरे काय पण
काय पण नाही भाई, हे सुन भाई. हा मसाला डोसा.
ए बघ ना.
हे गाणं कोणत्या टाकला?
भाई, छे मसाला डोसा छे.
नाही टाकला अजून, स्टोरीला पाठवतो आधी. गाणं
कुठचं गाणं कुठचं गाणं?
परी आम्ही कोले उरी दर्यावरी आम्ही कोले उरी येऊन ना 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 जातीचे कोली.
एवढंच येतं. तर आला आपला मसाला डोसा. मी म्हैसूर डोसा मागवलाय, तरी पण मी यादीतल्या अर्ध खाल्लंय.
आणि मी पण येणार आता अर्धा खायला तुझ्यामध्ये.
हे सोनू, तू दे याला अर्ध, मी खाल्लं तेवढं. आदे सोनू झोपला, नुसता झोपते. सोनू तुझी उशी कुठे आहे? अरे हा मी घेतली होती व तुझी उशी.
आता त्यांनी माझ्या पायाला उशी बनवली.
<laughs> हे चले उठे, हे चल, पाच किलोमीटरच आहे, जाऊया पटपट.
चला चला.
चले पोचलोय आता आम्ही हॉल्टवरती सर्वजण. साईराम.
सात जण
साईमय रात्र. आमची रूम बघा मस्त, आमच्यासाठी आमच्यासाठी ना प्रत्येक पदयात्रेंसाठी मस्त असा बंगला आहे, रूम टाईप सर्वांना. आता आम्ही झोपतोय. सोनू दोन शब्द.
गादीवर झोपायला लय मजा येणार आहे.
<laughs> बोलून बोलून हेच बोलला. अजून आमचा रूम नंबर बघा अठ्ठ्याहत्तर.
सायमय रात्र.
अशा प्रकारे साईराम भावांनो.